जीवनाशी संबंधित सर्व आनंद मिळवण्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. हेच कारण आहे की प्रत्येक व्यक्ती धनदेवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवसरात्र परिश्रम करते, परंतु कधीकधी आपल्याला माहीत किंवा अजाणतेपणाने काही चुका होतात, ज्यामुळे संतप्त झाल्यानंतर आई लक्ष्मी आपले घर सोडते. आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित काही सवयीसुद्धा यासाठी जबाबदार आहेत. आपल्या हातून घडणाऱ्या मोठ्या चुका कोणत्या आहेत, ज्या चुकांमुळे आपल्या घरापासून माता लक्ष्मी बऱ्याचदा दूर जाते? असे मानले जाते की जेथे स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास्तव्य करतात. अशा स्थितीत सूर्योदयाच्या अगोदर ज्याचे घर साफ होत नाही आणि संध्याकाळनंतर झाडू केली जाते, ज्या घरातून लक्ष्मी रागाने निघून जाते, अशा घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका आणि बाहेरून येणाऱ्या लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवा. जे लोक अन्न आणि पाण्याचा अपमान करतात, म्हणजेच अन्न आणि पाणी बऱ्याच वेळा वाया घालवतात, तेथे माता लक्ष्मी रागाच्या भरातून निघून जाते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे तुम्हाला वाटत असेल तर कधीही अंथरुणावर बसून जेवू नका. कधीही रात्री आपली नखे किंवा केस कापू नका. देवी लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्यासाठी विघ्नहर्ता गणेशाची मूर्ती किंवा फोटो मुख्य दारात लावावा, त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. घरात कोणतीही तुटलेली किंवा फुटलेली भांडी ठेवू नका. अशी भांडी घरात ठेवणे अशुभ मानले जाते आणि यामुळे घरातील दुःख दूर होत नाही. असे म्हटले जाते, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस घरात झाडू मारू नये. झाडू व्यवस्थित जागी ठेवला पाहिजे. झाडूला पाय लागू देऊ नका. झाडू हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. घरातील झाडू म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक, हे आपण बालपणापासूनच ऐकत आलो आहोत. देवी लक्ष्मी ही धनसंपत्तीची देवता आहे, मात्र घरात असलेल्या तिच्या या प्रतीकांची आपण व्यवस्थित काळजी घेत नाही. यामुळे देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्याचा परिणाम थेट आपल्या घरावर देखील दिसून येतो. यामुळेच घरातील झाडूंची नेहमी काळजी घ्यावी असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ॐ महालक्ष्मी नमो नमः. ॐ विष्णुप्रियाय नमो नमः. ॐ धनप्रदाय नमो नमः. ॐ विश्वजनन्ये नमो नमः.